चला मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करायला चला नाश्ता करू. मी आज मक्याचे डोसे केलेले आहेत. कॉर्न डोसा, कॉर्न डोसा बघा दिसत आहेत की नाही सुंदर मस्त. बसा खाली, नाही तर मला येताना माझा डोसा खाली पडू शकतो. आणि ही आहे लसणाची चटणी आणि ही आहे खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याच्या चटणीमध्ये अख्खा एक मी आज बेल पेपर म्हणजे शिमला मिर्च घातलेली, त्यामुळं किती सुंदर रंग आला आणि चव तर बघा. अहो ती काय भाजीसारखी घेतलाय, नीट घ्या नीट घ्या. बघा बरं चव कशी झाली बघा आधी चटणीची बघा, या हिरव्या चटणीची.
बघाय बघायला
गडबाट गडबाट गरम आहे ना बघा. बेल पेपर मस्तच होते ती, बेल पेपर घालून केलेली. चला
आज हे नाही लोणी.
हां लोणी ना, लोणी करायचं आहे आज. अनंत चतुर्दशीला सगळीकडे ते मक्याची कणसं विकायला बसतात की उकडलेली, तर तो आपला नेहमीचा माणूस शेंगदाणे फुटाणे विकतो, तो मक्याची कणसं घेऊन बसला होता हो. <laughs> मग म्हटलं की मग समोर घेत, कधी तो फणस विकतो, कधी जांभळं विकतो, कधी शेंगदाणे फुटाणे विकतो. तर यावेळेला मक्याची कणसं दिसली. मॅडम घ्या खूप छान आहेत म्हटलं. मग घेतली, लिंबू बिंबू लावून दिला. मग काल आपण अर्धी अर्धी दोन खाल्ली होती दोघांनी मिळून. आता म्हटलं की तिचं शेंगदाणे काढून ठेवायची, त्याचे शेंग दाणे, शेंगदाणे नाही दाणे. मग आता त्याचे दाणे काढून ठेवते. तेच दाणे मी आज सगळे याच्यात टाक घातलेले आहेत डोसा पिठामध्ये. इतके सुंदर दिसायला लागले हे बघा. हे डोसा पिठामध्ये भरपूर घातलेत तरी ते कुठच्या कुठे गेलेत कळेना, भरपूर घातलेत. घेणार ना तुम्ही?
घेऊन
हां
नंतर कर.
नंतर, आत्ता नको, मग करून तर ठेवणारच आहे मी आत्ता सगळ्यांचा चहा. ऐक चहा करून ठेवते म्हणजे मग आपल्याला घेता येईल. आणि कारण मला ना आज फुलं काढायला जायची आहेत. आत्ता मी जाऊन बागेत बघून आले, एवढी फुलं आहेत गुलाबाला, मला काढायला अर्धा पाऊण तास लागणार आहे. कारण काय व्हायला लागलंय, गुलाबाच्या आणि जास्वंदीच्या की नाही फांद्या मोडायला लागलेत जरा जरी वाकवली तरी. त्यामुळे उड्या मारून उंच चढून चढून असं फुलं काढायला पाहिजेत, पण एवढी फुलं आली आहेत भरपूर. चला चहा तुमचा ठेवतो. चहामध्ये वेलदोड्याची पानं जी आहेत ती टाकलेली आहेत. सालं पानं नव्हे सालं. इकडं मस्त तुमचा दुसरा डोसा तयार झाला आहे, त्यावर कॉर्न फार सुंदर दिसायला लागले. परवा मी तुम्ही नव्हता त्या दिवशी करून खाल्ले होते, एवढी छान लागले. तुम्हाला चांगले लागले ना कॉर्न? मस्त लागायला लागले. म्हणजे ती आयडिया छान आहे. विकतचा एखाद दुसरा कॉर्न विकत आणायचा आणि दुसऱ्या दिवशी असं खायचं.
हल्लीची पिढी कॉर्न सँडविच करून खात असते सारखी. आपल्या सुनबाई सारखं कॉर्न सँडविच करत असतात. त्या पिझ्झावर एक घालत असतात कॉर्न. हे बघा किती मस्त निघायला लागलाय डोसा. हे बघा सुंदर डोसा बेस्ट निघाला. आता ताक करते म्हणजे मग उद्याला आपल्याला लोणी मिळेल. आता आपण इतकं लोणी खातो ना, तूपच होईना झालंय. अतिशय मस्त असा जाळी पडलेला डोसा हा बघा किती सुंदर. आता हा माझा आहे, कारण की काकांचा आता हा दुसरा डोसा खाऊन झालेला आहे. चटणी त्यांनी भाजीसारखी खाल्लेली आहे. त्या एक टॅबलेट ठेवलेले आहेत, घ्या. चहा नंतर पाहिजे ना, मी चहा आत्ता घेऊन टाकते बाई, मला कासावीस झाले आज. छान. मी आता भाजीवाली आली, आत्ताच मी कोथिंबीर वगैरे सगळं घेतलं आणि दुसरी मावशी आली. आता इतके जणं येतात ना, कोणाकडनं घ्यावं कळत नाही. आता ही चटणी, खोबऱ्याची चटणी विथ बेल पेपर म्हणजे शिमला मिरच. चहा पिणार आणि इकडे मल्टीव्हिटॅमिन घेणार. आज वॉकिंगला गेले होते ना, त्यामुळं असं कासावीस झाले, कधी एकदा खायला बसेन असं झालं. जवळजवळ दहा अकरा बारा दिवसानंतर आज मी वॉकिंगला गेले. गणपती बाप्पा होते ना, त्यामुळे जाता आलं नाही. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तेव्हा पितृपक्ष सुद्धा संपलेला असेल. काय झालंय, गणपती बाप्पामुळं माझे सगळे व्हिडिओ व्यवस्थित लावले होते, कारण बाप्पाचा असताना सारखे रेकॉर्डिंग सगळीकडे बाहेर रेकॉर्ड चालू असतात, त्यामुळं काही करता येत नाही, म्हणून व्हिडिओ करता येत नाही. म्हणून मी आधीच सगळे तयार करून ठेवले होते, शेड्यूल पण करून ठेवले होते. आणि नेमके गणपती बाप्पाच्या वेळेला आपले सगळे वेगळे व्हिडिओ पडले, त्यामुळे आता ते व्हिडिओ सगळे पुढे गेले आणि हे व्हिडिओ आणि पुढे जाणार. त्यामुळे दहा पंधरा दिवसाचा आता बरोबर मधला काळ असणार आहे. आता तुम्हाला पावसाळ्याचे व्हिडिओ बघायला मिळतील कदाचित. खूप छान झाले बरं का corn dosa with bell pepper chutney, मस्त corn dosa with bell pepper chutney. चला खाणं झालं, आता जाऊया फुलं काढायला. अब्बा किती ही फुलं हो, अब्बा बाबा, प्रत्येक पानाच्या मागे एकूण पन्नास तरी फुलं नक्की आहे त्याच्यात. नक्की नक्की पन्नास फुलं नक्की आहेत गुलाबाची. बाप रे, काढायची आता. चला ह्या आकड्याने आता ही फुलं काढूया. अरे बापरे, किती ती फुलं, फुलंच फुलं, बघाल तिथे फुलं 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 फुलं. चहा पीत पीत फुलं काढली.
चहा पीत पीत नाही तर गार होऊन जातो ना. जरा उशीर आलं की उन्हा येतात डोळ्यावर, मग फुलं काढायचं अवघडून बसते आणि कळी तुटून उपयोग नाही ना, हलक्या हाताने काढावं लागतं. कळी कशी तुटून चालेल? किती फुलं काढली तरी बागेतली फुलं काय कमी होत नाहीत खरंच की. खूप आनंद आहे बाबा देवा, खूप आनंद आयुष्यात दिलेला आहेस तू आम्हाला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, मला ना कुठे जावंसं वाटत नाही. काय जायचं पर्यटन करायला, सगळं आमच्या इथे सगळं बागेमध्ये इतकं सुंदरता आहे, इतकी छान झाडं फुलं पानं, त्याच्यात निसर्गात रमायला मिळतो, निसर्गाची सेवा करायला मिळते मुख्य म्हणजे. मग कशासाठी जायचं दुसरीकडे असं मला होतं. खरं जायला पण पाहिजे, पण माझं मन इतकं तृप्त आहे ना इथं, मला आवडतच नाही बाहेर जायला. बापरे, जास्वंद किती फुललाय, अगा काय सुंदर सुंदर सुंदर. आता ताटच घेऊन आली मी, हे बघा मोठं ताटच आणलंय आणि आता इथं धक्क्यावर चढून फुलं काढणार आहे मी. मस्त. भगवंता अशीच कृपादृष्टी राहू दे रे, अशीच कृपादृष्टी राहू दे आमच्यावरती, अशीच कृपादृष्टी ठेव. तूच देणार, तू फक्त आम्हाला आनंद देणार. वाव. पूर्वी तुम्ही हे झाड बघितलं होतं, मी म्हटलं होतं की नाही बर्फाचं झाड, स्नो, तर हे होतं. आता हे हिरवगार आहे. माझे उद्योग दाखवते बरं का, थांबा. उद्योग. जय श्रीराम. बापरे. हे जमलं की समजायचं बरं आहे आपलं. आणि आता फुलं काढायची.
माझे वडील वयाच्या सत्तराव्या वर्षापर्यंत चाफ्याच्या झाडावर चढत होते. मग मी तर अजूनही फक्त साठ प्लस, अजून दहा वर्ष मला हे सर्व जमलं पाहिजे. आता उडी मारायची मस्तपैकी. थोडंसं अंतर असलं तरी हल्ली नको वाटतं, पण हे सर्व चालू ठेवायचं, कारण ह्या सगळ्या हालचाली खूप महत्त्वाच्या आहेत. योगा मेडिटेशन करायला जमत नाही, पण हे सगळे उद्योग करायचे. आवड. काल साईचं दही लावून ठेवलं होतं. साय जवळजवळ ही चार पाच सहा दिवसांची आहे आणि पिशवीचं दूध घेते, कारण तुमच्या ही सगळी प्रश्नांची उत्तरं आहेत. प्रत्येक वाक्य म्हणजे माझ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं आहेत. आणि का साय जमवून ठेवली, रोज ती फ्रीजमध्ये ठेवली, मग त्यानंतर भांडं एवढं भरल्यानंतर तिला काल स रात्री सकाळी विरजण टाकलं, दिवसभर बाहेर ठेवलं, रात्री पुन्हा आत ठेवलं आणि आता सकाळपासून बाहेर काढून ठेवलं, नॉर्मल झालं. आणि आता मी ताक करणार आहे शंभर आकडे मोजून. ही बघा ताकाची गुंडी किती मस्त आहे ना, ह्याला म्हणतात गुंडी. गुंडी पूर्वी पितळेच्या असायच्या वाटतं, ही माझ्या सासूबाईंनी दिलेली आहे मला ताकाची गुंडी. हे सर्व काय मावणार नाही याच्यात, निम्मच करूया, म्हणजे कसं ताक पण प्यायला मिळतंय ताजं ताजं. निम्मच करूया आणि निम्म यातच ठेवूया, निम्म यात करूया, निम्म यात करूया, दोन ठिकाणी करूया, म्हणजे मस्त होईल ताक. आता तुम्हाला माहिती आहे मी हे धुवून घेतलेलं आहे, कट्टा स्वच्छ आहे, नो प्रॉब्लेम. शंभर आकडे म्हणत हे करायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. तुम्हाला मी म्हणतेय की आकडे म्हणा, हे मेंदूसाठी चांगलं असतं. हे जे आकडे म्हणणं आहे ते तुम्ही म्हणता शंभर आकडे काय म्हणायचे, बालिशपणा का आहे आणि काय काय तरी तुम्ही म्हणत असता. निगेटिव्ह क्वीन खूप आहेत हा आपल्याकडे, काय सांगायचं, किरकिर क्वीन, चिडचिड क्वीन, तक्रार क्वीन, अरे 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 आपल्या चॅनलवर एवढ्या आहेत काय सांगायचं, सगळ्या निगेटिव्ह क्वीन आहेत या आमच्या. तर त्या म्हणतात हे असलं काय दाखवता, नाटकी काय बोलता. आम्ही बोलणार. पुढे काय म्हणणं आहे तुमचं?
आमच्या चॅनलवर आम्ही असंच करत असतो. आता हे बघा, माझे शंभर आकडे मोजायचे राहिले का माहितीये का? हे शंभर आकडे मोजायचे, तेवढे शब्द तुमच्याकडनं म्हटले जातात. मी तुम्हाला हल्ली तेच सांगतेय, क ख ग घ ङ हे सगळ्या गोष्टी म्हणा, रोजच्या रोज जोरात म्हणा. हल्ली मी जोरात बोलायला लागली आहे का माहितीये का? ते गणपतीमुळं का नाही ते सारखे सगळीकडे रेकॉर्ड लागलेला असायच्या, ते डॉल्बी, त्याच्यामुळे सगळा आवाज असा जोरात असायचा, त्यामुळे मला जोरात बोलायची सवय लागली आहे. आणि मी नॉर्मल सुद्धा जोरात बोलायला लागली आहे, मला कंट्रोलच होत नाही आता. काय सांगायचं तर असू दे, बहुतेक मी जोरातच बोलतीये आज पण. तर माझ्या मते सत्तर पंच्याहत्तर माझे आकडे म्हणून झाले असते. आत्ता शंभर आकडे म्हटले की हे बरोबर ताक होत असतंय. तर हे ऑलरेडी झालेलं आहे ताक, लोणी आलेलंच आहे. दाखवते तुम्हाला, थांबा. आलं. <laughs> शंभर आकड्याला करेक्ट लोणी येते, करेक्ट, एक सुद्धा आकडा कमी नाही, एक सुद्धा आकडा जास्त नाही. हे आलं का लोणी? हे बघा, मस्त लोणी आलं. आता ही आहे साय आणि हे आहे लोणी निम्म्या ताकाचं. आता पाणी घालून ठेवूया भरपूर, म्हणजे उद्यापासून पुन्हा खायला मोकळं. आणि आज काकांनी फरमाईश केलेली आहे ना, लोणी नाही का असं मला विचारलेलं आहे. आणि आज काकांची फरमाईश ताकाची मी पूर्ण केलेली आहे. का माहिती काय, आज आमच्या काकांचा हॅपी बर्थडे, सुदिनम सुदिनम जन्मदिनम आहे त्यांचा. त्यांना सत्तर पूर्ण होऊन गेली. सत्तर काय, होय सत्तर पूर्ण झाली, तरी अजूनही कौतुक वाटतं त्यांचं. ॲक्टिव्ह आहेत, कामात आहेत, मस्त एकदम. धन्यवाद देवा भगवंता, असंच ठेव त्यांना आयुष्यभर. तर आपलं ताक फर्स्ट क्लास झाले. उगाचच मी आपलं उगाच करते तुमच्याशी बोलत बोलत, असं करत बसले तर ते पातळ होईल परत. तर आता जरासं पाणी घालून ठेवते, जास्त करायचं नाही. एकदा झालं ना लोणी आलं की परत करायचं नाही, नाहीतर मग ते उष्णतेमुळे पातळ होतो. हे बघा, मस्त लोणी आलेलं आहे. बास. हे बघा, हे लोण्याचं टेक्स्चर बघा आणि हे दह्याचं साईचं टेक्स्चर बघा. झालं ना बरोबर, मस्त. तुम्ही विचारत असाल की आता तुम्ही वाढदिवसाला आज काय करणार? काहीही करणार नाही. आता मस्त बाई त्यांच्या कामात ते, माझ्या कामात मी. मी बडबड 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 एन्जॉय, पक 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 बोलत राहणे, आनंदी राहणे, एन्जॉय करणे.
आपल्या आपल्या कामात राहणे. आमच्या दोघांचाही आनंद एकमेकांवर अवलंबून नाही. त्यांनी गप्पा मारल्या तरच मी आनंदी होणार, मी गप्पा मारल्या तर त्यांनी आनंदी होणार नाही. त्यांचा आनंद ते, माझा आनंद मी. आणि असंच जगायला शिका. कोणीतरी मला टाकत असतात कमेंट, मॅडम तुम्हाला बोर होत नाही, मॅडम तुम्हाला कंटाळा येत नाही, ते असं बसले तर तुमचा नाराज होत नाही का तुम्ही? मी कशाला नाराज हो, काय तरीच उगाच. त्यांचा आनंद ते आहे, त्यांचं काम आहे, माझा आनंद माझं काम आहे. दहा ते पंधरा मिनटं मी फक्त व्हिडिओवर असते, बाकी माझी कामं ढीगभर असतात पुष्कळ. त्यामुळे मला ना असा वेळच नसतो निवांत बसायला, असं थकून दमून जात असते मी सारखी. पण ते भूताचं गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? ते भूत असं ह्याच्यावर चढायचं, कशावर, खांबावर. म्हणजे एक भूत असतं, तर त्या म्हातारीला ते भूत भेटतं आणि म्हणतं मला सारखं काम, मला काम सांग. ती म्हणते माझ्याकडे की तू कुठे काम असणार, नाही नाही मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, तुला काम सांग. मग ती म्हणते समोरच्या खांबावर वर खाली करायचं हेच तुझं काम. तसं आहे ते. जरा आम्हाला निवांत बसलं की आम्हाला असं काम पाहिजे सारखं, आम्हाला बिना कामाचं चालत नाही, <laughs> काही ना काहीतरी पाहिजेच पाहिजे आणि काढायचं उकरून. तर एन्जॉय कामामध्ये, स्वतःमध्ये. आणि तुम्हाला दुसऱ्यांच्याकडनं तुम्ही दुसरे हसले, दुसरे बोलले, दुसरे गप्पा मारले, बाहेर हिंडणं, बाहेर फिरणं, मला मी एकटंच कसं बाहेर जाऊ, मी एकटंच कसं हॉटेलात जाऊ, मी एकटंच कसं एन्जॉय करू, असं जर का तुम्ही म्हणत बसला तर तुम्हाला कोणी हा घ्या थोडा आनंद हां तुम्हाला म्हणून कोणीही देणार नाही आहे. तुमचा आनंद तुम्ही शोधायचा आहे. आणि आयुष्य हे एकट्याने जेव्हा जगायला शिकाल तेव्हाच तुम्ही आनंदी व्हाल. आणि मग तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपल्याला असं वाटतं की आपण लोकांना आनंदी करण्यात आनंद आहे आपल्याला, असं सुद्धा नाही आहे. तुम्ही जेव्हा लोकांना आनंदी करत असता तेव्हा तुम्हाला त्याच्यात आनंद मिळत असतो, म्हणून तुम्ही आनंदी करत असता. कळलं का? तुम्हाला लोकांना आनंद मिळतो तेव्हा तुम्हाला दुःख होत असेल तर तुम्ही कशाला त्यांना आनंदी कराल, साधी गोष्ट आहे. तर जेव्हा तुम्ही लोकांना आनंदी करत असता, लोकांना मदत करत असता, लोकांच्यासाठी काही करत असता, तेव्हा तुम्हाला स्वतःला त्यात आनंद असतो म्हणून ते करत असता. नंतर तुम्ही ते विसरता आणि तुम्हाला वाटतं आपण ते दुसऱ्यावर उपकार केले तसं वाटतं. नाही, तुम्हाला त्यावेळेला आनंद होता म्हणून तुम्ही लोकांच्यासाठी काही ना काहीतरी करत असता. आणि ज्या वेळेला तुमचा आनंद संपतो त्यावेळेला तुम्हाला ते असं वाटतं मी केलो, मी केलो, मी केलो, कारण की तुमचा त्यातला आनंद संपलेला असतो. तर तुम्ही स्वतःसाठी स्वतः आनंद निर्माण करायला शिका. आणि रोज तेच तेच जीवन असतं. रोज सकाळी उठता, रोज दात घासता, रोज टॉयलेटला जाता, रोज आंघोळ करता, रोज तेच तेच सगळं जेवता, खाता, झोपता, रोज तेच तेच असतं. मग म्हणून तुम्ही जर का कंटाळा म्हणला, बोर म्हटला, तर तुम्ही बोर क्वीन, कंटाळा क्वीन झालात म्हणून समजायचं तुमचं आयुष्य निराशेकडे चाललेलं आहे, डिप्रेशनकडे चाललेलं आहे, हे लक्षात ठेवा. कारण माझा व्हिडिओ छान झाला, तुम्हाला आवडला तर तुम्हाला आनंद वाटणार.
म्हणजे तुम्ही माझ्यावर अवलंबून राहिलात, मग तुम्हाला आनंद कसा मिळणार? लक्षात आलं का? दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही कधी. आपला आनंद आपण शोधायचा आणि आनंदी व्हायला शिकायचं. यातनं मला हे सांगायचं होतं. मला कशात आनंद मिळतो ते मी करत असते, तसं तुम्हालाही जे आनंद मिळत असतो ते तुम्ही करत राहा. दुसऱ्याला तुम्ही बदलायचा प्रयत्न केलात आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला, तर लोक कोणीही बदलणार नाहीत. प्रत्येकजण आपल्या मनाचा राजा आहे हो. आणि शेवटी मी म्हणते की नाही तुम्हाला नेहमी, ऐकावे जनाचे करावे मनाचे, तसंच आहे हो. तुम्ही सुद्धा ऐकावे जनाचे करावे मनाचे असंच राहिलं पाहिजे. तुम्ही येवाच करा, तुम्ही तेव्हाच करा, तुम्ही किचनमधलंच करू नका, तुम्ही फुलांचंच दाखवू नका, तुम्ही बागेचंच दाखवू नका, तुम्ही मोटिवेशनलच करा, तुम्ही हेल्थ टिप्सच करा. हे तुम्ही जर का मला सांगत बसलात तर तुम्ही दुःखी होत आहे त्याच्यात, कारण तुमचे सारखे अपेक्षाभंग होत आहेत आणि तुम्हाला आनंद मिळत नाही आहे. आणि तुमच्या कमेंटला मी फटा फटा उत्तरं देत असते, लाया फोडल्यासारखं, कारण आमचं वय नाही आता ऐकून घ्यायचं, हो ना. आणि हेही शिकलं पाहिजे तुम्ही की आम्ही नाही शिकणार. तुम्हाला असं वाटतं की ह्या वयात ह्या ऐकून घेत नाहीत काही सांगितलेलं, आमचं आयुष्य गेलं सगळं, कळलं का? आम्हाला माहिती आहे सगळं जग कसं आहे, आयुष्य कसं आहे, सगळं कसं आहे. आता आमचं एज असं आहे की आम्ही आमच्या अनुभवाचा लोकांना फायदा करून द्यावा. आमचे साठ गेले, चाळीस राहिले, शेवटचे चाळीस. आता आम्ही फक्त लोकांना सल्ले देणार, उपदेश करणार आणि त्यात आम्ही आनंद मिळवणार. <laughs> Enjoy life. चला आता काहीतरी आज आवडीचं करायला पाहिजे. काकांना आवडीचं म्हणजे मी तुम्हाला सांगू, पोहे किंवा मग काय खारे शेंगदाणे आणून द्यायचे विकायचे, त्यांना आवडतात, भडंग करून द्यायची, भेळ करून द्यायची. आणि आता लोणी तर केलेलं आहे, त्यांची डिमांड होती आज सकाळी लोणी. काही नाही, ह्याच्यातच आमचा आनंद आहे. आणि गोड काय आम्ही खात नाही, त्यामुळे काय प्रश्न नाही. तर आज आमच्या काकांचा हॅपी बर्थडे आहे. ओ ताजं ताजं ताक देऊ का? का येता इकडं घ्यायला? या या जरा ताजं ताजं ताक पिलं की छान वाटतंय तुम्हाला आणि आवडतंय ना ते. थांबा जरा. Happy birthday. <laughs> आज happy birthday निमित्त कटिंग करून आलाय, किती छान दिसायला लागलाय. हं, मग किती दिवस सांगत होती कटिंग, ते गणपतीमुळे थांबला होता नाही का. आणि असलं काही नसतंय काय तुमच्याकडं? पक्ष पंधरवडा कटिंग करायचं नाही, असलं काही नसतंय? असलं पाळायचं नाही काय?
श्रावणात करतात.
श्रावणात पाळतात का, इतर वेळेला? बर, म्हणजे कटिंग केलं तर चालतंय. बघा मीठ बीठ पाहिजे काय? मस्त लागायलंय ना, एकदम ताजं आणि सुंदर आहे. मला माहिती आहे की एकदम बेस्ट असणार आहे. चला, तुम्हाला मी ताजं ताक दिलेलं आहे, मस्त लोणी काढलेलं आहे. वाढदिवस किती, सत्तर पूर्ण झाले? अं? ओके चलो.
याचा.
तुम जियो हजारो साल, साल के दिन पचास हजार.
बस.
चला, पार्टी झालेली आहे वाढदिवसाची. चलो.